नमस्कार, Deepak Mahamuni Podcast मध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या महिनाभरामध्ये आपण खूप उत्तम प्रतिसाद दिला आणि आज एक अतिशय हरहुन्नरी कलाकार आपल्या भेटीला येणार आहेत. मी त्यांचं आत्ताच नाव घेणार नाही, त्यांना मी इथं आमंत्रित करतोय. या.
नमस्कार दीपक सर, नमस्कार. कसा आहे तुम्ही? बरं आहेत ना?
नमस्कार नमस्कार.
नाही नाही, कसं आहे, मी आलो की मला हसायला लागतं सर. माझ्या आयुष्यात हसण्याच्या पलीकडे आपला काहीच उद्देश नसतो. काय म्हणता सर, बोला.
काय नाही, आज आपल्या प्रेक्षकांना तुमची भेट घडवून आणावं म्हटलं.
अरे वा, नमस्कार प्रेक्षकांनो, सगळ्यांना माझा नमस्कार. सर विचारा आता, काय म्हणता तुम्ही?
पहिल्यांदा तुमची ओळख करून द्या.
आता ह्या बघा सर, माझं नाव शकील शेख. दोन नाव आहेत मला, समीर शेख आणि पण सगळे जण मकरंदच म्हणतात बरं. त्यांना लय मकरंद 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 <laughs> असं सगळा गोंधळ आहे सर.
तेच म्हटलं मी की आज ज्युनिअर मकरंद अनासपुरे नावाने प्रसिद्ध असणारे आपले शकील शेख आज आपल्या भेटीसाठी आलेले आहेत आणि त्यांचा जो प्रवास आहे किंवा त्यांची जी कारकीर्द आहे, खरं सांगायचं म्हणजे शकील शेख किंवा आमचे मकरंदच म्हणतो आम्ही त्यांना पहिल्यापासून, गेली 10 वर्षापासून आपला परिचय आहेच, आहे का नाही?
हा. हा. खरं आहे सर, खरं. 14ला भेटलो आपण, आता 24, 10 वर्ष झाली सर.
10 वर्ष झाली. तर असा हा एक निखळ मनाचा माणूस, विनोदी माणूस आणि कलाकार माणूस, महत्वाचं म्हणजे कलाकार. आणि हा कलाकार, त्याचा परिचय आणि त्याचा जो प्रवास आहे या कलेपर्यंत येण्याचा, तुम्हाला काही काही गोष्टींचं आश्चर्य वाटत जाणार आहे पुढच्या येणाऱ्या आपल्या या 15-20 मिनिटाच्या काळामध्ये. तर ते पूर्ण आपण त्यांची जी जर्नी किंवा त्यांचा जो प्रवास आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत आणि मकरंदच्याच आवाजामध्ये.
100% सर, काही टेन्शन नाही. अहो त्या आवाजाने तिथपर्यंत आणलंय मला, त्या आवाजाला विसरून कसं चालेल सर मला?
म्हणजे तुम्ही मकरंद अनासपुरेंना तुमचे गुरुच मानत असाल. <laughs>
अहो तुम्हाला सांगतो, माझ्या घरात देवांच्या फोटोच्या अगोदर मकरंद अनासपुरेंचा फोटो आहे. कारण कसं आहे, त्या माणसामुळे मी आज येत आहे. त्या माणसा माझ्यासाठी तो माणूस देवच आहे सर.
अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
बरोबर आहे का नाही?
आणि त्या देवासारख्या माणसाचा आदर्श घेऊन आणि त्यांचा आवाज वापरून तुम्ही आज महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय आहात, आहे ना?
बरोबर आहे ना? बरोबर आहे.
कारण सर, मकरंद सर हे अनेक वेब सिरीज मधून प्रसिद्ध आहेत, अनेक ऑर्केस्ट्रांमधून प्रसिद्ध आहेत, त्यांच्या जर्नीमध्ये आपण सांगूच, आणि अनेक जाहिरातींमधून प्रसिद्ध आहेत. हा आवाज त्यांचा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचलेला आहे. तर तुमचं थोडक्यात पार्श्वभूमी, बालपण वगैरे सांगा सर.
100% सर. हे बघा, माझं शिक्षण जेमतेम आहे, फक्त 10वी शिक्षण आहे. पण कसं आहे, आयुष्याच्या शिक्षणाने खूप काय शिकवलंय मला.
बरोबर.
सगळ्यात महत्वाची गोष्ट, 2005-6 साली मकरंद अनासपुरे साहेबांचा चित्रपट आलता दे धक्का.
बरोबर.
आम्ही असं मला क्षेत्र 2-3 एकर क्षेत्र आहे, तिथं आपलं आम्ही रानातच राहायचो सुरुवातीला. मग एक माझा मित्र होता शशिकांत शेंडे. शशिकांत शेंडे यांनी काय केलं, त्यावेळेस तुम्हाला माहिती आहे विषयावर व्हिडिओ DVD असायची.
अगदी बरोबर. हो.
बरोबर आहे. मग त्या टायमाला पिक्चर म्हणजे लय मोठी आपुलकी वाटवायचं. पिक्चर म्हणलं की 10-10 किलोमीटर गाडीवर जायचो, कधी कधी तर सायकलीवर जायचो.
बरोबर.
पण त्या दिवशी आमच्याच घरी DVD आणला होता.
अरे वा वा.
महत्वाची गोष्ट.
हा, हा, हा.
मग DVD आणल्यावर तो शशिकांत शेंडे काय म्हणला, अरे आपण कुरुक्षेत्र पिक्चर बघायचा.
बर, संजय दत्तचा.
काय? हा, मी म्हटलं कुरुक्षेत्र बघायचा. तो म्हणला नाही नाही, अरे तुला काय समजतं का? अरे म्हणलं काय झालं? नाही नाही, कुरुक्षेत्र पिक्चर नाही बघायचा म्हणला, अरे मकरंद अनासपुरे साहेबांचा दे धक्का पिक्चर बघायचा.
हा, हा.
अरे म्हणलं बावळ्या, तुझ्या काय डोक्या बिक्यात किडे पडलं का म्हणलं बुसणारे, येडा आहे का तू? अरे कोण बघतो रे मराठी पिक्चर, मला नाही आवडत म्हणलं.
हम्म, हम्म.
नाही नाही म्हणला, तू एकदा बघून बघून तर म्हणला बघतो कसा पिक्चर आहे ते.
हम्म, हम्म.
अरे म्हणलं कुरुक्षेत्र पिक्चर लय भारी आहे संजय दत्तचा, आपण ते बघू. पण त्याने काय माझं ऐकलं नाही.
हम्म, हम्म.
त्याने लावला दे धक्का पिक्चर.
हम्म.
सर तुम्हाला काय सांगू, दे धक्का पिक्चर बघितला मी, 2-2.5 तासाचा पिक्चर. मला जे मकरंद अनासपुरे साहेबांचा आवाज जे एवढा आवडला आणि त्यांची भूमिका माझ्या डोक्यात रात ना दिवस मकरंद अनासपुरे, मकरंद अनासपुरे, मकरंद अनासपुरे. आयला म्हणलं अवघडच काम झाले. सकाळच्या परी रानात गेलो, दाऱ्यावर गेलो, गावात उपटाय गेलो, कामाला गेलो, सारखा अनासपुरेंच्याच आवाजात बोलायचो.
हम्म.
अरे तुम्ही काय करताय, इकडं आमक करा, तिकडं दारी धरा, मोटर चालू करा. आयला घरची म्हणायची बिघडलं का पोरग ही, आता काय सांगायचे. म्हणजे माझी अवस्था आहे ना सर, दसऱ्या दिवशी लंगड गोड आणि बॉम्बला पेक्षा स्वस्त सोड, <laughs> अशीच अवस्था झाली बघा सर. पण घरची म्हणायची अरे असं येडेवणी करू नको. मग परत परत काय झालं सर, मी फोन लावायचो लोकांना, मकरंद अनासपुरेंच्या आवाजात बोलायचो.
हम्म.
लोकांचा रिस्पॉन्स तिथनं एकदम पॉझिटिव्ह यायचा.
हम्म.
लोक मला म्हणायचे यार काय भानगड आहे, तुझा आवाज मकरंद अनासपुरे सारखाच येतोय. अरे म्हणलं काहीतरी चेष्टा करू नका माझी.
हम्म.
अरे म्हणलं देवा शपथ, गळ्या शपथ, अनासपुरे साहेबांसारखाच आवाज येतोय. मग तर तशी तशी माझी छाती फुगायला लागली. म्हणजे आज तरी तर माझा सापळाच आहे, पण तरी सुद्धा असं फुगायला लागली ना छाती सर. आता ह्या बघा कसं असतं माणसाचं, माणसाला जर पुढच्या माणसाने कलेला दाद दिला ना, आपल्याला अजून अभिमान वाटतो सर.
हम्म. अभिमान वाटतो.
बरोबर आहे का नाही? मग मी काय केलं, मग मकरंद अनासपुरेंच्या आवाजात इकडं तिकडं त्या आवाजात दुकानात गेलो, दुकानदाराला सामान बी त्याच्या आवाजात मागायचो, कपडे घ्यायला गेलो त्याच्या आवाजात मागायचो.
हम्म. हम्म.
मग ते लोकांना बी थोडासा रिस्पॉन्स यायला लागल्यावर आयला म्हणलं आपला खरंच मकरंद अनासपुरेंसारखा आवाज येतोय काय?
यायला लागला. हं. हं.
मग आता तुम्हाला सांगतो, मी पहिलं तर 55 रुपये हजेरीने 2 म्हशी सांभाळायचो सर.
हं.
आयला मग आता हे काय करायचं बरं, घरची तर येड्यात काढायला लागली, अपमानास्पद वागणूक भेटायला लागल्या.
बरोबर, बरोबर. हं.
स्वतःची बायको म्हणायची माझं आता काय खरं नाही, लेकरं बाळ उपाशी मरणार हे माणसाच्या नादाने, हे कामाला जात नाही, धंद्याला जात नाही, नुसतं बोंबलत फिरतंय, या काय काम बी बघा नाही, कुठं कामाला जावं तर कुणाच्या कामाला गेलं की तिथनंच फोनवर बोलत बसायचं, कोण कामाला ठेवणार आहे सर?
हं. हं, हं. नाही. हां, बरोबर.
हा, म्हणजे इरेवारी उपाशी खायच्या दिवशी एकादशी, <laughs> अशी अवस्था.
एकादशी. <chuckles>
मग विचार केला, आईला म्हणलं ह्या आवाजाला आपण कुठंतरी मार्केटमध्ये टाकणं गरजेचं आहे.
हं, हं, हं.
मग 2009-10 साली मी लग्नात डीजे असतो का नाही वाजवायचा, त्याची एक जाहिरात मला कर्जत तालुक्यामध्ये चिलवडी म्हणून गाव आहे, तिथल्या एका माणसाने मला म्हणला एक काम करतो का, ह्या आवाजात तू ऍडव्हर्टाईज करतो का?
डीजे. हां, हां, हां. चिलवडी. हां.
अरे म्हणलं 100% लगेच करतोय ऍडव्हर्टाईज, काय टेन्शन नाही.
हं, हं. हं, हं.
मग त्यांनी मला 2010 साली लग्नातला डीजे असतो ना सर, त्याची ऍडव्हर्टाईज दिली.
हं. बर, बर, बर.
ऍडव्हर्टाईज ही गोष्ट आहे 2010 सालीची.
10 साली.
मग मी एक राशीनला स्टुडिओ होता एका मित्राचा, रेणुके म्हणून, मग त्याच्या इथे मी ही ऍडव्हर्टाईज रेकॉर्डिंग केली.
हं. बरोबर. हं. हं.
सुरुवात त्याच्या मायला घाबरायचं, म्हणलं काय भानगड आहे काय नाही, परेशानीच आहे म्हणलं मोठी.
बरोबर. हं.
रेकॉर्डिंग तर केलं, रेकॉर्डिंग केल्यावर त्यांनी ती रेकॉर्डिंग त्या डीजेला लावल्यावर त्यांनी ती रेकॉर्डिंग ऐकली सर.
हं.
आईला म्हणला काय परफेक्ट मकरंद अनासपुरेचा आवाज आहे राव. मला 10-5 जणांनी विचारलं, अरे म्हणले मकरंद अनासपुरेने कशी डीजेची जाहिरात केली, सगळे त्याला म्हणायला लागले काय भानगड आहे.
हं. <chuckles> हं.
मग त्यांनी मला 2010 साली त्या ऍडव्हर्टाईजचे 3000 रुपये दिले सर.
2010 साली.
10 साली 3000 रुपये दिले.
म्हणजे ही तुमची पहिली कमाई.
पहिली कमाई माझ्या आयुष्यात,
हां, म्हणजे जाहिरात क्षेत्रातली तुमची पहिली कमाई झाली.
पहिली कमाई.
हां, हां.
हा, त्यांनी मला 2010 साली 3000 रुपये दिले सर. त्यावेळी 200 रुपये हजेरी होती माणसाला.
हजेरी होती. म्हणजे तुम्हाला तर ते लाखासारखे काम झालं सगळं.
आता काय सांगू, म्हणजे देवापाशी आपण वडापाव मागवून देवा हे डायरेक्ट बालुशाही हातात देवा, <laughs> असंच काम झालं सर माझं.
<laughs>
3000 रुपये घेऊन उड्या मारत घरी आलो.
हं.
अरे म्हणलं मला 3000 मिळालं, 3000 मिळालं, घरचे बी खुश झाले. त्याच्या मायला म्हणजे तो काय असा पराक्रम केला, तुला डायरेक्ट 3000 रुपये दिले.
<laughs>
म्हणलं तुम्ही बोंबलत होता ना मकरंद अनासपुरेंचा आवाज काढत फिरतोय, तुला भाकरी बी खायला मिळणार नाही त्या मकरंद अनासपुरेमुळं. म्हणलं ही मकरंद अनासपुरेमुळेच खायला मिळते आता.
बरोबर आहे. बरोबर.
म्हणून सर सुरुवातीला मकरंद अनासपुरेंचे मी आभार मानले, ते खरोखरच माझ्यासाठी देव आहे सर.
हं. अगदी बरोबर. पण त्यात तुमची पण मेहनत आहे. तुम्ही पण त्या आवाजाचं मॉड्युलेशन केलं, त्याच्यामध्ये थोडेसे इफेक्ट टाकले. म्हणजे तुम्ही ॲक्चुअली महाराष्ट्रातील लोकप्रिय व्यक्तिमत्व कलाकार हे मकरंद अनासपुरे आजही आहेत.
हा,
त्यांचा आवाज ऐकून लोकं मनातून सुखावतात.
म्हणजे त्यातला एक आवाज तुम्हाला मी यांना विनंती करेल की जो गाढवाचं लग्न चित्रपट आहे त्यातला सावळे आणि गंगी एक डायलॉग त्यातला होऊन जाऊ दे.
100% सर, तुमच्या ऑडियन्ससाठी.
हा हा.
माझे बी सगळे मित्रच आहेत. मकरंद अनासपुरेंचा. अगं गंगे, तुझं डोकं बिक फिरलं का काय तू ताई? अगं पती परमेश्वर असतो. अगं मी स्वर्गात आलेला माणूस आहे, जरा माझी काही किंमत बिंमत कर ना. गंगे, माझ्या गाढवाकडे लक्ष दे बरं. आणि कसं आहे, त्यांना नीट सांभाळ, शेवटी जनावर आहे ते, तशी त्यांना वागणूक देऊ नको बरं. <laughs> कसं वाटलं सर?
एकदम नंबर एक. तर असे हे हरहुन्नरी कलाकार आहेत आणि त्यांनी खरं तिथून सुरुवात केली. म्हणजे त्यांनी तुम्हाला पार्श्वभूमी सांगितलीच की त्यांनी किती गरिबीतून आले, किती परिस्थिती त्यांची तशी हलाखीची होती किंवा आणि शिक्षण त्यांचं तसं कमी आहे. परंतु जर करायचं इच्छा असेल आणि ठरवलं तर शिक्षण पण काही महत्वाचं असतं, महत्वाचं, परंतु जे व्यवहार ज्ञान असतं ते ह्यांच्याकडे. मी कुठंही उदाहरण द्यायचं म्हणलं तर मार्केटिंगमध्ये काय असतंय, लोक MBA करतात आणि मार्केटिंगमध्ये जातात, MBA चा कोर्स करतात आणि ग्रॅज्युएशन करतात. मी त्यांना त्यांच्या शिक्षणाला नाव ठेवणार नाही किंवा काहीच नाही, पण त्याच्या तोडीस तोड ह्या माणसाचं मार्केटिंग आहे. मी स्वतः 10 वर्ष झाला अनुभव घेतोय की एखादी प्रोडक्ट कसं खपवायचं, म्हणतात ना आपण, बोलणाऱ्याची माती पण विकली जाते. तर ह्यांचा एक बाय हार्ट नेचर म्हणा किंवा एक त्यांचा स्वभाव आणि त्यांची बोलण्याची हातोटी आणि सोबतीला हा मकरंद अनासपुरेंचा आवाज, तर ह्याच्या जोरावर त्यांनी आज भरपूर यश संपादन केलेलं आहे. तर तिथनं पुढचा थोडासा प्रवास आपण तुमच्याकडनं ऐकून घेऊया.
100% सर.
हा,
त्यानंतर सर मला 2012 साली एक मोठी ऍडव्हर्टाईज दिली इंदापूरचे राऊत म्हणून TVS वाले.
TVS वाले.
TVS वाल्यांनी मला ऍडव्हर्टाईज दिली TVS.
हम्म.
मग 2012 साली 5000 रुपये मला 2 मिनिटाचे त्यांनी दिले, म्हणजे 2500 रुपये 1 मिनिटाचे मला दिले.
हम्म. एक मिनिटाची दिली.
सर तुम्हाला काय सांगू, आयुष्यामध्ये सगळ्यात मोठा मला आनंद ज्यावेळेस 3000 भेटले होते त्यावेळेस झाला. दुसरा सर्वात मोठा आनंद मला 5000 भेटल्यावर झाला. आयला म्हणलं आपल्या आवाजाची काहीतरी चीज झाली सर, 100%.
हम्म.
पण तरी सुद्धा मी कधी मागं वळून बघितलं नाही आयुष्यामध्ये. आज महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये माझं असं कुठलं गाव नसेल तिथं माझं नाव नसेल.
नाही, बरोबर.
ऍडव्हर्टाईजचा विषय जरी निघाला तरी लोक बारामती आणि शकील शेखचा रेफरन्स देतात.
हम्म. Right right.
आज बी मी चंद्रपूर, गडचिरोली, हिंगोली, वाशिम, परभणी, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, सिंधुदुर्ग असून द्या, सांगली, औरंगाबाद, अहमदनगर, प्रत्येक जिल्ह्यामध्ये कुठं ना कुठं माझ्या 10-20 ऍडव्हर्टाईज आहेतच.
औरंगाबाद आहे, नगर आहे. आहेतच, आहेतच.
काय तर आज बी तुम्हाला सांगतो मी, आज मला काही काम नाही, मी कुठलं काही काम करत नाही, मी शेतीतलं कधी काम केलं नाही. तुम्ही बघताय, मी 2014 साली तुम्हाला जॉईनिंग झालोय. आज 10 वर्ष झालं आपण एकत्र काम करतोय. आज मी 10 वर्षात असा माझा कुठला महिना गेला नाही की मी कमीत कमी 70 ते 80 हजार रुपये ऍडच्या माध्यमातून पैसे कमवतोय.
बघा, हे तुम्हाला आश्चर्य वाटेल आणि ह्यात फार मोठेपणा सांगायचा नाहीये त्यांना, फक्त एक मोटिवेशन द्यायचे लोकांना, इन्स्पिरेशन, प्रेरणा द्यायची की आपल्याकडे जर एखादी कला असेल तर त्या कलेचं कसं चीज करायचं आणि आपल्या कष्ट मात्र करतात. त्यांचं कष्ट मी डोळ्यांनी पाहतोय, बघितलं आहे. रात्रंदिवस पाऊस, वारा, ऊन ह्याची कशाचीही तमा न बाळगता ते मार्केटिंगला पूर्ण महाराष्ट्रात फिरतात आणि ते मार्केटिंग करून त्यांना आता तर मार्केटिंग करायची गरजच राहिली नाही आपल्याला. कारण हा.
आता विषय काय झालाय सर, आता माझं सगळं सर्कल झालंय, एवढं मोठं सर्कल आहे की मला आता मला काम द्या ही म्हणायची गरज नाही.
मानायची गरज नाही, शोधत येतात त्यांना.
आता लोक मला शोधत येतात, असा विषय.
म्हणजे अशा पद्धतीने आणि डाऊन टू अर्थ, की पैसा आला म्हणून किंवा लोक चार ओळखायला लागले म्हणून त्यांच्यामध्ये गर्व आलाय किंवा मोठेपणा आलाय, जे काही परिस्थिती असेल त्याच्याशी मिळते जुळते घेत राहण्याची सवय, पुढच्या माणसाला आपलंसं करण्याची सवय, त्यामुळं या जाहिरात क्षेत्रामध्ये त्यांचं नाव फार मोठं आहे असं मला वाटतं, कारण मी त्यांच्याबरोबर काम करतोय. माझा जो बिझनेस आहे स्टुडिओचा, त्यातला सिंहाचा वाटा त्यांचा आहे. म्हणजे मी आज सगळ्यांसमोर कबूल करतो की जो माझा स्टुडिओ चालू आहे त्यातला सिंहाचा वाटा हा ह्यांचा आहे, ज्युनिअर मकरंद यांचा. आणि त्यामुळे मला त्यांचा आभार मानावा लागेल की बाबा तुम्ही आमच्याकडे येताय, काम करताय.
असं नाही, नाही, असं नाही सर.
आणि म्हणजे पण एक आमची तार जुळली. म्हणजे कसं असतं, लोकांची तार जुळणं म्हणजे व्यवसायामध्ये एकमेकांचं मन जुळणं पण गरजेचं असतं, तसं आमची मन जुळलेली आहेत. त्यामुळे आमच्यामध्ये फार व्यावसायिकपणा आहे, परंतु त्याला पण काही मर्यादा आम्ही घालून घेतलीत. एक मित्र म्हणून आम्ही वागतो, एक व्यावसायिक जरी असलो तरी. आणि त्यांनी या क्षेत्रामध्ये काम करत करत त्याच्याबरोबर एक दुसरं क्षेत्र पण त्यांनी निवडलं.